ठीक आहे येतोय आवाज सर्व पत्रकारांचं मी स्वागत करतो आज ही पत्रकार परिषद मी महाविकास आघाडीचे आपले उमेदवार वसंतराव यांच्या समर्थनार्थ किंवा प्रचारासाठी घेतली आहे कारण आज पाच वाजता प्रचार संपतो या टप्प्याचा माझी पण इच्छा होती ह्या सर्व माझ्या कार्यकर्त्यांची काँग्रेसच्या राष्ट्रवादीच्या सर्व मित्रपक्षांची इच्छा होती की एक सभा जाहीर सभा नांदेडमध्ये घ्यावी पण वेळेची जरा खेचाखेची सुरू आहे त्यातून मध्येच पाऊस येतो काल आपण पाहिलं आणि वसंतरावानं मी विनंती केली कमलकिशोरजी तुमचं सुद्धा स्वागत करतो सगळ्यांचंच स्वागत करतो मी त्यांना की माझे सर्व शिवसैनिक तुमच्या विजयासाठी अथक प्रयत्न तर करणार आणि तुम्ही विजयी तर नक्की होणारच आहात पण वेळेची थोडीशी ओढाताण लक्षात घेऊन आपण जर का प्रेस कॉन्फरन्स घेतली तर बरं होईल आणि वसंतरावजी आपण सुद्धा मोठ्या मनाने त्याला मान्यता दिलीत त्याच्याबद्दल धन्यवाद देतोय साधारणतः एकोणीस साली देशात किंवा राज्यात पहिल्या प्रथम महाविकास आघाडीचं सरकार हे स्थापन झालं मी प्रथम हा श शब्द एवढ्यासाठी वापरला कारण काँग्रेस राष्ट्रवादी आणि शिवसेना हे दोन टोकाचे तीन पक्ष होते ते एकत्र आले सरकार स्थापन केलं त्याचं नेतृत्व माझ्याकडे होतं मला अडीच वर्षामध्ये काँग्रेस असो राष्ट्रवादी असो सर्वच मित्रपक्षांनी अत्यंत उत्तम सहकार्य केलं मधल्या काळामध्ये जी गद्दारी झाली ती गद्दारी झाली नसती तर आज सुद्धा हे सरकार महाराष्ट्राला खूप पुढे घेऊन गे गेलं असतं आता मात्र पहिल्या प्रथम आम्ही एकत्र येऊन निवडणुका लढतो आहोत कारण हे सरकार असं होतं की निवडणुका आम्ही वेगळ्या लढलो होतो आणि सरकार स्थापन केलं होतं अत्यंत चांगला ताळमेळ जसा त्यावेळेच्या सरकारमध्ये होता तसाच अत्यंत चांगला ताळमेळ आत्ताच्या आमच्या या निवडणुका लढण्याच्या प्रचारामध्ये दिसून येतो आहे मी काल परभणीची सभा घेतली परवा वर्धा आणि अमरावतीमध्ये सुद्धा दुपारची सभा होती ती हॉलमध्ये घ्यावी लागली आणि बाहेर मंडप टाकण्यात आला एकूणच काय की सगळीकडे सर्व मित्रपक्षांचे कार्यकर्ते हे जोमाने आणि एकदिलाने महाविकास आघाडीचे उमेदवार जिंकून आणण्यासाठी प्रयत्न करत आहेत आणि मला खात्री आहे की जिथे जिथे काँग्रेसचे उमेदवार आहेत त्यांची निशाणी हात आहे राष्ट्रवादीचे आहे त्यांची निशाणी तुतारी आहे आणि शिवसेनेची मशाल तर जणू काही ह्या आपल्याच निशाण्या आहेत अशा पद्धतीने सर्व मित्रपक्षांचे कार्यकर्ते हे अत्यंत प्रामाणिकपणाने त्या त्या मतदारसंघात काम करत आहेत आणि एवढी एकजूट एवढी एक, एक जिंसीपणा आल्यानंतर विजय हा निश्चित असतो एकूण जर का तुम्ही पाहिलं तर देशामध्ये हुकुमशाहीच्या विरुद्ध एक लाट उसळलेली आहे आणि सगळ्यांच्या मनामध्ये भीती आहे की हे घटना बदलतील हे संविधान बदलतील आणि गेल्या काही वर्षातली त्यांची वाटचाल ही तशीच दिसते म्हणजे वसंतराव मला या प्रचाराच्या दरम्यान काही शेतकरी भेटतात कारण ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांमध्ये मोठा असंतोष आहे आणि शेतकऱ्यांना विचारण्याची गरज लागत नाही शेतकरी दादा स्वतःहून समोरून येऊन सांगतोय की यावेळेला आमचं मत महाविकास आघाडीला आहे म्हटलं का तुम्ही एवढ्या एवढ्या निश्चयाने आता का उतरलेला आहात तर त्यांचं म्हणणं की एक तर महाविकास आघाडीच्या सरकारने आम्हाला कर्जमुक्त केलं होतं इतर बऱ्याच काही गोष्टी त्यांनी मला सांगितल्या पण सगळ्यात प्रमुख मुद्दा त्यांनी जो सांगितला जो मलासुद्धा काळजाला भिडला ते म्हणाले अहो उद्धवजी हे जे भाजपचं आहे मोदी सरकार त्या मोदी सरकारने संकटाच्या काळात साथ देणाऱ्या शिवसेनेच्या सातबाऱ्याचं नाव लिहिलं तर उद्या यांचं सरकार आल्यानंतर आमच्या सातबाऱ्यावरती दुसऱ्याचं नाव लिहिलं तर आम्ही कोणाकडे जायचं म्हणजे आता त्यांना ही भीती वाटायला लागले की ज्या मोदींनी मोदीजींनी इथूनच नांदेडमध्ये आले होते का आणखीन कुठे शिवसेनेला नकली सेना म्हटलं मग ते बोलले तुमच्या नावाचा सातबारा त्या सातबाऱ्यावरती खाडाखोड करून निवडणूक आयोगाच्या माध्यमातून यांनी सातबाऱ्यावरचं नाव बदललं उद्या आमचा सातबारा खोडला आणि त्याच्यावरती दुसरं उपऱ्यांचं नाव लिहिलं तर आम्ही काय करणार म्हणजे हा आता सातबारा बदलण्याचा एक जो धोका आहे हा शेतकऱ्याच्या लक्षात आलेला आहे मग तुमच्या ते म्हणाल की तुम्ही एवढे सहकारी कठीण काळामध्ये तुम्ही त्यांच्या सोबत राहिलात आणि तुमच्याशी जर हे असे वागले असतील आणि वागत असतील आणि तुम्हाला आता नकली म्हणत असतील तर उद्या आम्हाला हे नकली शेतकरी म्हणतील आमचा सातबारा चोरतील आमची जमीन चोरतील आणि आम्ही काय करणार कारण दात कोणाकडे मागणार तर हा एक मोठा धोका हा त्यांच्या मनामध्ये दिसतोय म्हणजेच काय की एक तर संपूर्ण दहा वर्षाचा नाकर्तेपणा यांचा समोर आहे त्याच्यानंतर यांची हुकुमशाही जसं सुरतेमध्ये एक जादू झाली जादू झाली आणि भाजपचा उमेदवार जिंकला ही अशी जादू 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 करायला लागले तर आम्ही आणि सर्वसामान्य लोक काय शिल्लक राहणार हा त्या शेतकऱ्याचा प्रश्न आहे त्याच्याकडे माझ्याकडे उत्तर आहे ते म्हणजे महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी आणि देशामध्ये इंडिया आघाडी तर अशा पद्धतीने ही निवडणूक होते आहे एक घटना बदलण्याची संविधान बदलण्याची भीती ही सर्वसामान्यांच्या मनामध्ये खोलवल रुजले कारण यांनी गेल्या संसदेच्या अधिवेशनात समोरचे विरोधी पक्षाचे जवळपास दीडशे खासदार हे निलंबित करून आपल्याला पाहिजे तसं मनमानी करून काही काही कायदे हे पारित करून घेतले म्हणजेच काय की हम करेसो कायदा आता जनता तुमी चे उड़ू तर आता ह्याच्या विरुद्ध सगळी जनता एकवटलेली आहे म्हणून वसंतरावजी तुम्ही आणि संपूर्ण महाराष्ट्रातलेच मला तर असं वाटतं की कदाचित अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस खासदार निवडून येतील तर आणखीन तुम्हाला काय विचारायचं अजित पवार आणि सुमित्रा पवार यांना वॉशिंग मशीनची जाहिरात आहे ना ती एकीकडे है ताली पार्स हो मला कळलं रॉकेट रौक, लॉन्चर रणगाडे वगैरे वगैरे काय काय देतात त्यांना आणि हेच झालेले त्यांचे हे सगळे जे काही त्यांच्या आजूबाजूला असलेले गद्दार लोक आहेत अगदी साधे साधे म्हणजे कोणाचं मी कामामुळे त्यांची त्यांना मी कोणाला ले कमी लेखत नाही पण अगदी घरामध्ये काम करणाऱ्यांनी सुद्धा झेड प्लस वाय प्लस वाय झेड हे का काही दिले आणि बाकी सुरक्षा सर्वसामान्यांची सुरक्षा ही वाऱ्यावर पडलेली आहे महिला सुरक्षित नाही आहेत अगदी सलमान खानच्या घरासमोरसुद्धा गोळीबार होतो आहे त्यांचाच एक आमदार गणपत का, गायक गायकवाड त्यांच्याच पक्षात कोणी ऐकत नाही म्हणून तो उद्विग्नतेने पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार करतो आहे तर सुरक्षा वाऱ्यावर पडलेली आहे सर्वसामान्यांची सुरक्षा वाऱ्यावर आहे आणि यांच्यासोबतचे गद्दार आहेत त्यांना मात्र ते कडेकोट बंदोबस्तात ठेवत आहेत आता त्या सुरक्षेचा खर्च कोण करतं आहे हा एक प्रश्न आहे म्हणजे सर्वसामान्य माणूस ज्याची सुरक्षा तुम्ही उघड्यावर टाकले त्याच्याकडनं कर घेऊन तुम्ही गद्दारांची सुरक्षा करतात लोकसभा निवडणूक नक्कीच जाते आणि सुरत हे एक काय केंद्र मला कळत नाही गद्दार पण पहिले सुरत त्यांना सुरक्षित का वाटली ज्या आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटली होती ती सुरत महाराष्ट्र का लुटते महाविकास आघाडी एकत्रित प्रचार करते हा का आता चाललं महाविकास आघाडीचा नाहीये त्यांनी बंडखोरी केलेली आहे आणि मला वाटतं काँग्रेस त्यांच्यावरती कारवाई करेल अशोक चव्हाणात जाण्याबद्दल तुम्हाला काय वाटतं त्यांचे ज्येष्ठ सहकारी इकडे बसलेत आणि ते गेल्यानंतर नवीन चेहरे पुढे येत आहेत जे आतापर्यंत त्यांनी वाट ज्यांची आडून ठेवली होती काहीजणं जसं आमच्यामध्ये काही सुभेदाऱ्या निर्माण झाल्या होत्या त्या सुभेदाऱ्या आता यानिमित्ताने मोडून पडल्या आणि उलट अशोकराव तिकडे गेल्यामुळे काँग्रेसला आता नवं चैतन्य प्राप्त झालं आहे त्याच्याचमुळे वसंतरावंचा विजय हा निश्चित झालेला आहे कारण शेवटी असं आहे की हे मोठी झालेली किंवा मोठी केलेली लोकं गद्दार झाली तरी जनता गद्दार होत नाही जनता कधीच गतर होत नाही त्यांचं मत का नाही विचारत मी <laughs> काय म्हणतो कारण जे तुमचं मत आहे तेच माझं मत आहे म्हणजे हे खरं आश्चर्य आहे की त्यांनी त्यांच्या क्लिप्स आहेत आदर्श नावाची सोसायटी निर्माण केली आणि शहीद परिवारांचा अपमान केला त्यांची फसवणूक केली त्या आदर्श घोटाळ्याचा निकाल लागलेला नाही आता परत ज्या अर्थी त्या अर्थी असा जर का लावायचा झाला तर ज्या अर्थी अशोकरावांना त्यांनी भाजपात घेतल्या अगदी थेट राज्यसभेत पाठवलं आणि त्यांचं बरंचसं कौतुक त्यांनी व्यासपीठावर केलं तेव्हा तर त्यांनी कमाल केली की पुट्टपर्ती साईबाबांचा त्यांनी एक संदर्भ दिला तिथे ओळख झालेली आणि मोदीजी जेव्हा जी जी राजकारणात नव्हते तेव्हापासून शंकररावजी चव्हाण हे राजकारणात होते पण एवढी मोठी पदं सुद्धा एवढी विनम्रता मी पाहिली नाही तर ती विनम्रता पाहिली ती स्वतः जर का बाणवली तर अधिक बरं होईल आणि याचा अर्थ आता असा आहे की तुम्ही जर का तेव्हा म्हणाला होता की शहीदांच्या परिवाराला फसवलं तर त्या फसवणुकीमध्ये भाजप आता सामील झालाय आहे असंच माझं ठाम आणि स्पष्ट मत आहे घटनाबाह्य लोकांवर घटनाबाह्य लोकांवर तुम्ही बोलत नाही महाविकास आघाडीच्या नाही त्यांना जसं सकाळी स्क्रिप्ट येत ते कणून कडून बोलतात आणि कणून असं जे बोलतात ते कणून कडून म्हणजे कुंथत कुंथत बोलत असतात ते त्याच्यावरती संजय राऊत यांनी काल अत्यंत उत्तम उत्तर दिलेलं आहे आणि ते उत्तर मला वाटतं तुम्ही काल माध्यमांनी दाखवलं असेल नसेल तर कृपा करून दाखवा उद्धव ठाकरे यांची संतुष्ट बिघड असे मुख्यमंत्री हा उद्धव ठाकरे यांचे मुख्यमंत्री म्हणाले मी घटनाबाई लोकांवरती बोलत नाही आणि लोक त्यांना काय म्हणत आहेत हे जनतेत गेल्यावरती त्यांना कळते आघाडीच्या किती जागा अठ्ठेचाळीस आम्ही सगळ्या जागा लढवतोय आणि सगळ्या जागा जिंकण्याच्या ईर्षे सगळ्या जागा जिंकण्याच्या ईर्षेने आणि जिद्दीने लढवतोय आणि एकूण एकूण जो असंतोष लोकांमध्ये पाहिला आणि लोकांच्या मनामध्ये जी भीती मी पुन्हा सांगतो शिवसेनेच्या सातबाऱ्यावरती त्यांनी गद्दारांचं नाव लिहिलं तसंच शेतकऱ्याच्या सातबाऱ्यावरती दुसरं कोणाचंही ते नाव लिहू शकतील ही भीती आता शेतकऱ्याच्या मनामध्ये भरलेली आहे एक तर शेतकऱ्याला तुम्ही काही दिलेलं नाही आहात त्याच्या त्याला ते हमीभाव भाव देत नाहीत त्याला पीक विमा देत नाही हे सगळे प्रश्न आहेत पण उद्या आपली जमीनसुद्धाही लुटतील आणि सातपाऱ्यावरती भलत्याचं कोणाचं नाव लिहतील ही भीती आता शेतकऱ्याच्या मनात आहे ठीक आहे ठीक आहे मी परत एकदा परत एकदा परत एकदा ज्या कामासाठी मूळ आलो होतो ते म्हणजे वसंतरावांसाठी आणि मी तमाम नांदेडकरांना हात जोडून विनंती करतो आहे की यावेळेला जरा मी आपली माफी मागतो कारण प्रचाराच्या सभेला मी येऊ शकलो नाही मात्र जसं तरुणाच्या काळामध्ये मी फेसबुक लाईव्ह करत होतो ज्याच्यावरून माझ्यावरती टीका झाली हरकत नाही पण महाराष्ट्रातल्या जनतेने मला साथ दिली होती तसंच आज चॅनलच्या माध्यमातून मी तमाम नांदेडच्या जनतेला सांगत आहे की आपल्यावरती येणारे हे हुकुमशाहीचं चा संकट आणि तुमच्याशी झालेली गद्दारी ह्याचा सूड उगवण्यासाठी महाविकास आघाडीचे वसंतराव चव्हाण यांना समोरच्याचं डिपॉझिट जप्त करून नांदेडमध्ये झालेला चिखल तुम्ही धुवून टाकाल ही मला खात्री आहे धन्यवाद धन्यवाद माझी आपल्या सर्वांना दोन प्रवेश आहेत शिवाजी बापू कांबळे माझे खासदार आहेत धाराशिवचे आणि प्रदेश उपाध्यक्ष आहेत भारतीय जनता पार्टीचे बापूंना विनंती करतो की आपण आदरणीय साहेबांची त्याचबरोबर